जय महाराज पब्लिक, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉग मध्ये. तर कसं काय, सगळेजण बरं आहेत ना? आज आपण चाललेलो कुठं? तर आपण चाललेलो रिंगण बघायला, बेलवाडीला चाललेलो रिंगण बघायला. तरी बघू शकता रोड सामसूम रोड आहे. सकाळ सकाळ चाललेलं, सकाळची वेळ आहे, भरपूर अशी व्ह्यू आहे. चाललेलो आहे आपण तिकडे. तुम्हाला आता गर्दी वगैरे भरपूर असेल, त्यामुळे काही एवढं दाखवता येणार नाही, पण आपण मेन शो आहे, मेन जे रिंगण आहे ते आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करायचा. कंटिन्यू मित्रांनो, फायनली बघू शकता आपण पोचलेलो आहे.
अगदी त्याचप्रमाणे एक इंदापूरच्या विकासाचा मानकरी, या इंदापूरच्या विकासाचा वारकरी म्हणून ज्यांनी गेली अनेक वर्ष या इंदापूर पालखीच्या समोरच्या दिंड्या बहुतेक करून समोर आलेले आहेत, पुढे आलेले आहेत.
अजून तयारी पालखी आलेली नाही अजून. <clears throat> आलं तुम्हाला दाखवेन तसं.
पताकावाले, तुळशीवाले.
Hello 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 hello. Pundalik Vitthal Dnyandev Tukaram.
फिरा गोल फिरा पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम.
Hello hello, check check, hello.
छान छान छान. हॅलो, नागारा पुढे घ्या.
चला अश्व पुढे अश्व.
सर्वांना प्रवेश मिळावा. मोकळे वारकरी जे असतील ते रिंगणाच्या बाहेरच्या साईडनी बसतील. टाळकरी आतमध्ये या. टाळकरी सगळे आतमध्ये येतील पावलं खेळायला. टाळकरी सगळे आतमध्ये या. ग्रामस्थांना विनंती आहे, आपण थोडं साईड. सर्वांना विनंती, पहिलं प्रदक्षिणा करा आणि नंतर इथं या, मधून येऊ नका. प्रदक्षिणा पूर्ण करा. प्रदक्षिणा पूर्ण करून आपापल्या लाईनीमध्ये येऊन थांबायचं आहे. महेश महाराज जिथं सांगतील, गणेश चोपदार जिथं सांगतील तिथं थांबा. विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. लाईनीत बसून घ्या. पताकावाले खाली बसा सर्व. सर्वांना प्रवेश दिला जाईल. सर्व दिंडीवाल्यांनी रस्त्यावरती जेवढे काही दिंडे असतील त्यांनी आतमध्ये या. टाळकरी, विनेकरी, भांडा तुळस सर्व टाळकऱ्यांनी पावलं इथं खेळायचे आहे. टाळकरी लाईनीत थांबायचे. ग्रामीण टाळकरी इकडे थांबा. मागचे टाळकरी इकडे या. चला विद्यार्थी, अरे थांबवा. रस्त्यावरती जर उभे आहेत त्यांनी आतमध्ये या. रिंगणामध्ये सर्वांना प्रवेश दिला जाईल. सर्व टाळकरी पताकावाले हंडा तुळशीच्या ज्या महिला आहेत त्यांनी रिंगणामध्ये या. रिंगणामध्ये सर्वांना प्रवेश द्या. हंडा तुळस टाळ पताका मोकळ्या वारकरी जे असतील ते रिंग.
ड्रोनचं नियोजन बघू शकता इथं.
मामांना विनंती, आपण स्टेजवरती यायचंय, नंतर परत खाली पूजा करायला जाता येईल. फक्त मामा या, कृपया सर्वांनी येऊ नका. पहिली प्रदक्षिणा पताकांची होणार आहे. पताकावाल्यांना उभं करून घ्या. दिलीप महाराज, अभिजित महाराज, पुंडलिक प्रदक्षिणा करण्यासाठी काका चोपदार विनेकरांना उभं करा. विनेकरी जाग्यावर थांबायचंय, जाग्यावर थांबा विनेकरी. पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम. सर्व विनेकरांना विनंती आहे.
हंडा तुळस सर्व टाळकरी. अश्वाला जागा करा, अश्वाला जाऊन द्या पुढं. पालखीच्या बाजूनी फक्त टाळकरी थांबणार आहेत. मोकळी लोक बाजूला व्हा, बाजूला व्हा. काका चोपदार.
ज्ञानोबा तुकाराम,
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 ज्ञानोबा तुकाराम, जय ज्ञानोबा.